शिवरायांचा छावा या मूवीचा सेकंड नंबरचा टीजर जे आहे ते रिलीज झालेला आहे, तर त्याचाच रिव्ह्यू या व्हिडिओमध्ये मी करणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. शिवरायांचा छावा छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील म्हणायला जर गेलं तर हा आपण मराठी इंडस्ट्रीचा आणखी एक प्रयोग म्हणू शकतो, जे की प्रेक्षकांच्या भेटीला येत्या सोळा नोव्हेंबर रोजी जे आहे ते येणार आहे. आणि टीजर जे आहे सुरुवात होते तेव्हाच एकदम सुपर्ब अशी सुरुवात आहे मी असंच म्हणेल, कारण की मेन म्हणजे जे व्हिज्युअल्स चित्रपटाच्या या मूवीच्या टीजरमध्ये दिसत आहेत ते खूपच टॉप नॉच आहेत मी असं म्हणेल. ते असेल व्ही एफ एक्सच्या बाबतीत असेल किंवा ज्या लोकेशन्स त्यांनी दाखवलेले आहेत त्या देखील खूपच भारी दिसत आहेत. मला तरी वाटतं त्या व्ही एफ एक्सच्या लोकेशन्स क्रिएट केलेल्या आहेत, परंतु असं कुठेही आपल्याला भासत नाही की हे खरंच एक मराठी चित्रपट आहे म्हणून, आणि एका कमी बजेटमध्ये एवढा चांगला व्ही एफ एक्स आणि एवढा दर्जेदार चित्रपट जो आहे तयार करण्यात आलेला आहे. ॲक्टिंग वाईज तर बोलायची गोष्टच नाही. चिन्मय मांडलेकर देखील एक यांच्या ना आवाजामध्येच या चित्रपटाची सुरुवात होते. मला तर बघा टीजर खूप जास्त आवडलेला आहे. मेन म्हणजे की जे व्हिज्युअल्स आहेत ते, आणि ते तर माहितीच आहे आपल्याला माहितीच आहे आपल्याला की ज्यांनी सुभेदार असेल, पावनखिंड असेल, फत्ते शिकस्त असेल यासारखे चित्रपट दिग्दर्शित केले ते दिग्दर्शक आणि लेखक म्हणजे की दिग्पाल लांजेकर यांचा हा चित्रपट आहे. ते याही चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन जे आहे ते करत आहेत. नक्कीच शिवराज अष्टकामधील हा पार्ट नाही, एक वेगळा चित्रपट आहे, परंतु तोही तेवढ्याच प्रकारचा एक टॉप नॉच चित्रपट जे आहे ते दिसत आहे. मागील चित्रपटाच्या वरची एक लेवल गाठलेली आहे या चित्रपटाने मी असेच म्हणेल. दिग्पाल लांजेकर यांनी खूप मेहनत या चित्रपटावरती घेतलेली दिसत आहे. ते स्टोरी लाईन असेल, ते व्ही एफ एक्स असेल, कारण की मराठी इंडस्ट्री करून आपण प्रत्येक वेळेस म्हणतो की व्ही एफ एक्स थोडंफार कमी लेवलवरती दिसतं, परंतु जेव्हा पहिलं टीजर आला तेव्हाच मी तुम्हाला म्हटलं होतं की व्ही एफ एक्सवरती हा चित्रपट खूप भारी दिसत आहे. आणि टीजर संपता संपता एक शेवटचा शॉट आहे बघा, एक तलवारबाजीचा छत्रपती संभाजी महाराज जे आहेत तलवारबाजी करताना दाखवतात, मारताना दाखवतात सैनिकांना. तर शेवटचा एक शॉट आहे बघा, तो शॉट बघितल्यानंतर तुम्हाला पावनखिंड हा जो चित्रपट आहे त्याची देखील एक आठवण येईल. मला तर क्लिक झालं बघा. तुम्हाला देखील टीजर जो आहे कसा वाटला कसा नाही नक्की मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.